नमस्कार, मी Rahul Kulkarni, NDTV मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज मी खासच व्यक्तीला तुमची भेट घालून देणार आहे, श्री इंद्रनील चितळे. तुमचं स्वागत आहे इंद्रनील.
नमस्कार.
इंद्रनीलची स्पेशालिटी अशी आहे की मी इंद्रनीलला महाराष्ट्राच्या उद्योग जगतामधला एक one of the brightest mind असं म्हणतो, की ज्यांना बाजार पण कळतो, आंतरराष्ट्रीय व्यापार आस्थापना पण कळते, मार्केटिंगचा सेन्स आहे. आणि ते फक्त चितळे उद्योगाशी संबंधित असं नाही, तर मला असं जाणवलं की त्यांना उद्योग जगताचा कल कुणीकडे आहे ते फार चांगल्या पद्धतीने कळलेलं आहे. कारण हे जे दोन प्रोडक्ट आहेत ना, ते हाय अल्टिट्यूडवरती, म्हणजे मी कारगिलला गेलोय, तुम्ही बघितलं मला सीमावर्ती भागात हिमालयात फिरताना, सो तिथे जवानासमोरचं एक वेगळं असं आव्हान असतं आणि इंद्रनील ते आव्हान चितळेंनी पेलायचं ठरवलं, ते हे प्रोडक्ट आहेत, बरोबर ना?
आमचा प्रयत्न चालू आहे त्या दृष्टीने की जिकडे तिकडे हाय अल्टिट्यूड आणि एस्पेशली विंटर पोस्टिंग जे असतात, तर तिकडे काय वेगवेगळ्या पद्धतीने अजून त्यांच्या डायटरी रिप्लेनिशमेंट्स करता येऊ शकतात.
राईट
तर त्या दृष्टीने त्याकरता आर्म फोर्सेस बरोबर जे काय कॉर्डिनेशन लागतं त्याच्यात आम्ही काय काय प्रयत्न करत असतो असं.
राईट. पण याचं शेल्फ लाईफ किती आहे सर?
सो याचं शेल्फ लाईफ 2 वर्ष आहे.
60, 2 वर्ष.
म्हणजे हे तुमच्यासमोरचं पाकिट सुद्धा कदाचित 1 वर्षाहून जास्त जुनं असेल, त्याच्यावर तारीख लिहिली की
भात आहे त्याच्यामध्ये, लोणचं आहे, भात आहे, लोणचं आहे,
काय? हो, भात आहे आणि भाजी आहे त्याच्यात. सो त्यामुळे हे विदाऊट प्रिझर्वेटिव्ह रिटॉर्ट नावाची एक टेक्नॉलॉजी वापरली जाते.
रिटॉर्ट.
हां, या रिटॉर्टच्या माध्यमातून ह्याला जास्त काळ, दीर्घकाळ टिकवायची एक त्याची क्षमता वाढते. आणि त्याच्यात आम्ही आता बरेच वेगवेगळे प्रोडक्ट करतो, कारण की आमचा कुठेतरी उद्देश तोच आहे की जितकं नॅचरली गोष्टी टिकवता येतील तेवढ्या टिकवाव्या, कारण की प्रोडक्ट खराब होणं हे नैसर्गिक रियालिटी आहे, ती तुम्ही एक्सटेंड करू शकता, तुम्ही थांबवू कधी शकत नाही. तर त्याच्यामुळे जितकं एक्सटेंड कराल तेवढंच तुम्ही निसर्गाशी खेळू शकता, त्याच्या पलीकडे खेळू नये असं मला वाटतं.
एस्टॅब्लिश्ड असलेला चितळे हा जो ब्रँड आहे त्याला मार्केटमध्ये काही चॅलेंज असतं का, की एक पातळी आहे आणि याच्या पुढे काही फार बिझनेस म्हणून थ्रेट नाही आहे?
नाही, माझ्या मते दोन पद्धतीने थ्रेट आहे. एक एस्टॅब्लिश ब्रँडची थ्रेट अशी आहे की कधी कधी जर का त्यांचा मार्केट शेअर खूप जास्त डॉमिनंट असेल तर जेव्हा डिस्रप्शन व्हायला लागतं त्या इंडस्ट्रीमध्ये, तर तेव्हा त्या इंडस्ट्रीच्या डिस्रप्शनची अंदाज एस्टॅब्लिश ब्रँड्सना कळत नाही.
हो.
पण पूर्वीपासून आपण पाहिलंय की जिथे वेगवेगळ्या सेक्टरमधले एस्टॅब्लिश ब्रँड्स एका दशकाच्या आत वाईप आउट झालेले आहेत, मग कोडॅक असो नाहीतर नोकिया असो, कुठेतरी त्यांचा मार्केट शेअर डॉमिनंट होता, पण तिथून सडनली आज बघायला गेलं तर त्यांचं नाव पण नाही. तर त्यामुळे डिस्रप्शनकडे लक्ष ठेवणं हा एक भाग झाला. आणि दुसरं मी असं म्हणेन की बरेचदा तुमचा मार्केट शेअर किंवा एस्टॅब्लिशमेंट हे तुम्हाला कम्प्लेसंट करत असतं, तर त्यामुळे त्या कम्प्लेसन्सीमध्ये एक कुठेतरी स्ट्रायव्हिंग किंवा फायटिंग कल्चर कसं आणायचं हा दुसरा एक चॅलेंज असतो, तर तो कल्चरचा भाग आहे. तर त्यामुळे ते कल्चर रिवाईव्ह करणं हे कुठेतरी मला वाटतं मॅनेजमेंटचं काम होऊन बसतं.
त्यासाठी तुम्ही काय करता?
मला वाटतं एक म्हणजे माझे एक मेंटर आहेत, तर त्यांनी मला एकदा सांगितलं होतं की कन्स्ट्रेंट असल्याशिवाय इनोव्हेशन होत नाही.
हम्म.
तर त्यामुळे अबंडन्स कुठे नसावा असं मला वाटतं आणि कन्स्ट्रेंट्स थोड्याफार ठेवल्या तर तिथे लोक विचार करायला लागतात, वेगवेगळे इनोव्हेशन करायला लागतात, सोल्युशन्स काढायला लागतात.
हम्म. हम्म. हम्म.
तर त्यामुळे या पद्धतीचं एक कंड्युसिव्ह एन्व्हायरमेंट की जिकडे इनोव्हेशनला प्रोत्साहन दिलं जातं, पण त्याचबरोबरीने इनोव्हेशन करण्याकरता कुठे ना कुठेतरी एक गार्डरेल्स ठेवलं जातात, या पद्धतीचं वातावरण ठेवायची जबाबदारी कुठेतरी आमची आहे असं मला वाटतं.
हम्म. हम्म. खरं, पण इनोव्हेशन बरोबर फीडबॅक फार महत्वाचा, पण तो त्याची पद्धती चितळेंची काय आहे?
प्रचंड. सो आम्ही काय करतो की इनोव्हेशनच्या बाबतीत आता मला असं लक्षात आलं की फार प्रोसेस इनोव्हेशनला लावली तर that kills the spirit of innovation.
हम्म.
तर त्याच्यामुळे आमच्याकडे आम्ही फॅक्टरी असो, नाहीतर आमचे सेल्स असो, नाहीतर आमची मधली डिस्ट्रीब्युटरची एक पूर्ण टीम असो, या सगळ्यांना आम्ही एक ऑप्शन दिलेलं आहे की तुम्हाला काही इनोव्हेशन वाटलं तर तुम्ही या करा आणि दाखवा.
हम्म.
ते करून दाखवल्यानंतर आमची दर काही दिवसांनंतर एक मीटिंग असते की ज्याच्यात वेगवेगळे जनरल मॅनेजर्स, वेगवेगळे सिनियर मॅनेजर्स, वेगवेगळे ओनर्स सगळे एक त्या मीटिंगला बसतात आणि तिकडे आम्ही हे आयडिएशन्स किंवा टेस्टिंग सेशन करतो.
अच्छा. हम्म.
या सेशनमध्ये त्या प्रोडक्टवरती त्यांना लाईव्ह फीडबॅक दिला जातो आणि तो फीडबॅक देऊन कदाचित 10 प्रोडक्ट असतील, त्यातला एक प्रोडक्ट सिलेक्ट केला जातो की बाबा हा चांगला वाटतोय, हे डेव्हलप करून बघूयात.
हम्म. हम्म.
मग तिथून त्याचं ॲक्च्युली प्रोसेसमध्ये यायला लागतात की बाबा मग हा डेव्हलप करायचा म्हटलं तर याचं लिगल काय फायदा आहे, न्यूट्रिशन काय फायदा आहे, शेल्फ लाईफ कशी देता येईल, पॅकेजिंग कसं करायला पाहिजे, कॉम्पिटिटर याच्यात काय वेगळं करतंय, मग एक मार्केट अनालिसिस होतं, मग एक वायडर स्पेक्ट्रमला त्याचं परत सॅम्पलिंग होतं.
हम्म. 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 हम्म.
असं करत मग पहिलं प्रोडक्ट जो येतो तो टेस्ट व्हॅलिडेशनला आमच्या दुकानात येतो आणि दुकानानंतर मग तो प्रोडक्ट जो आहे तो ॲक्च्युली आमच्या डिस्ट्रीब्युशन चेनला जातो आणि मग एक्सपोर्टला जातो.
हम्म. हम्म. राईट.
त्यामुळे जवळपास 2 वर्ष आम्हाला एक प्रोडक्टचं नामकरणापासून लॉन्च करण्यापर्यंत जातात आणि ते आता 14 महिन्यावर कसं आणायचं याच्यावरती आम्ही सध्या काम करतो.
पण मग अशा ह्या इनोव्हेशन मधून उत्तम अशा पद्धतीचा एक प्रोडक्ट तुमच्या हाती लागला, असं कोणतं?
हो. लेटेस्ट बघायला गेलं तर बिंजबार नावाचा आमचा एक प्रोडक्ट आहे.
होय.
त्याच्यात आम्ही काय केलं की आमच्यासमोर एक मोठा चॅलेंज होता की 5 रुपयाचे किंवा 10 रुपयाचे नमकीन विकायचे कसे, कारण आम्ही सगळं शेंगदाणा तेलात करतो, त्या ह्याच्यातनं तो प्रोडक्ट 5 रुपयाला किंवा 10 रुपयाला विकणं शक्यच नव्हतं.
हम्म. हम्म.
मग आम्ही विचार केला की आपण फॉर्म फॅक्टर्स बदलू शकतो का, आणि त्याच्यातनं नमकीन बार असा कॉन्सेप्ट आम्हाला लक्षात आला की हे मार्केट वाढू शकतं, कारण की ग्लोबली सगळीकडे बार मार्केट वाढत होतं, बार्सचं कन्झम्पशन वाढत होतं, फक्त क्रिस्पी बार्स कोणी करत नव्हतं.
हम्म.
मग आम्ही ते इनोव्हेशन करायचा प्रयत्न केला की ज्याच्यात आज 10 ते 12 वेगवेगळे बार्स आमच्याकडे तयार आहेत, 4 ऑलरेडी मार्केटमध्ये आहेत आणि तासाला 1000 बार बनवू शकतो अशी लाईन आता आम्ही सेटअप करतोय की जी एक पुढच्या 10 दिवसात चालू व्हायला पाहिजे.
हम्म. राईट. फारच ग्रेट आहे. तुम्ही आत्ताच शेंगदाणा तेलाबद्दल बोललात.
बरोबर.
सो प्रोडक्ट बनवत असताना क्वालिटी फार मॅटर करते आणि चितळेने ते मेंटेन केलेलीच आहे वगैरे.
हो
तर ते रॉ मटेरियल घेत असताना आजही तेच पथ्य पाळली जातात आणि ते रॉ मटेरियल्स काय चूज करता तुम्ही, कशी निवडता?
हो. सो
वेगळ्या प्रोडक्टसाठी ऑब्व्हियसली वेगळं रॉ मटेरियल.
चूज करायला वेगवेगळ्या कॅटेगरीज आहेत, पण ते करताना आमचे स्वतःचे एक इंटरनल बेंचमार्किंग आहे की या पॅरामीटरचाच तो प्रोडक्ट आमच्याकडे यायला पाहिजे.
राईट.
आता ऑइल जर का म्हटलं तर त्याला त्याची काय पेरॉक्साईड व्हॅल्यू असेल, ऑक्सिडेशन व्हॅल्यू असेल, काय जे आहेत त्याचे कंट्रोल्स आहेत, तर हे सगळे कंट्रोल मेजर्स त्याच्यात नसले तर तो टँकरच आम्ही ॲक्सेप्ट करणार नाही.
वा.
आणि त्या पद्धतीचं सप्लाय कॉन्ट्रॅक्टच आम्ही आमच्या सप्लायर बरोबर करतो. त्याच्यामुळे त्याला माहिती आहे की बाबा एवढे टँकर तर मी नक्की घेणार आहे, मी ही क्वालिटी द्यायलाच पाहिजे.
हम्म.
अशा पद्धतीने मग मैदा असेल, तेल असेल, बेसन असेल, साखर असेल, या सगळ्या मेजर प्रोडक्ट्सवरती आम्ही डायरेक्टली सप्लायर्स बरोबर काम करतो.
हम्म. हम्म.
त्याच्यात मिडलमन आम्ही ठेवत नाही.
हम्म.
आणि इवन फार्म प्रोड्युस्ड असेल की ज्याच्यात आता बाकरवडीसारख्या प्रोडक्टमध्ये आम्हाला मिरची लागते, तर त्याचंसुद्धा आम्ही कॉन्ट्रॅक्ट फार्मिंग करतो की जिथे एकाच जातीची मिरची आमचे शेतकरी आमच्याकरता उगवतात, त्याचा वर्षभर एक त्यांना रेट दिला जातो की जो वेट सीझन करता वेगळा असतो, ड्राय सीझन करता वेगळा असतो, आणि त्याच्याने त्यांना मार्केटची ती वोलेटॅलिटी उलट ओव्हरकम करता येते आणि फिक्स बाईंग आमच्याकडनं होत असतं.
हम्म. वा. हम्म. हम्म.
सो असं करून स्टँडर्डाईज केलं जातं.
पण मग दुधासारखी भेसळ, कारण तुमचा मेनली ज्या सेगमेंटमध्ये तुम्ही मोस्ट पॉप्युलर आहात तिथे दूध, त्याची भेसळ, त्याचा दर्जा, त्यासाठी.
बरोबर. सो आमची दूध धंद्याची सप्लाय चेन दुधापासून होते आणि दुधाच्या क्वालिटीवरती कंट्रोल करण्याकरता दोन पद्धतीने काम केलं जातं.
हम्म.
एक म्हणजे कॅटल जेनेटिक्सवरती लक्ष दिलं जातं आणि दुसरं तिथे जे प्रोक्युअर केलं जातं ती जी आमची कलेक्शन सेंटर्स आहेत तर तिकडे वेगवेगळ्या पद्धतीने ह्याच्या त्या दुधावरती रिसिव्हिंग करायच्या आधीच टेस्टिंग केलं जातं.
ह्या बाजूला. हम्म. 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 राईट.
ते टेस्टिंग केल्यावर ते पॅरामीटर जर का योग्य पद्धतीने ते पाळत असतील तरच ते मेन कलेक्शनमध्ये जातं आणि तिकडनं आमच्या मेन मदर प्लांटला येतं.
हम्म. हम्म.
तसं झालं नाही तर ते येतच नाही.
हम्म.
आणि ते करण्याकरता शेतकऱ्यांना चांगल्या क्वालिटीचे जेनेटिक्स उपलब्ध करून द्यायचं काम सुद्धा आमची सिस्टर कन्सर्न जी आहे चितळे डेअरी ती त्याच्यातनं करत असते आणि त्यामुळे चांगले प्रोजिनीस त्यांच्याकडे आहेत, त्याच्यामुळे चांगल्या क्वालिटीचं दूध येतं आणि नॅचरली आमची सप्लाय चेनची सुरुवात जी आहे ती चांगल्या पद्धतीने.
हम्म. राईट. म्हणजे आपण त्याला कालवडी पण देतो की सिमेंट देतो?
आपण त्यांना सिमेंट डोसेस देतो, त्याच्यातनं त्यांच्याकडे कालवण जन्माला येते आणि त्या दृष्टीने फिमेल आलेली जन्माला जी असते ती हेल्दी चांगल्या जेनेटिक्सची असते, त्यामुळे तिचं आउटपुट जे असतं ते चांगलं असतं.
राईट. हम्म. राईट. आणि आपला तोही प्रयत्न आहे की आपण भाकड म्हणजे जिथे दूध मिळणार नाही, म्हशी असेल किंवा कालवडी असेल, तर ते सिमेंट आपण त्यांना देत नाही, बरोबर ना?
बरोबर. सो कायम वाय क्रोमोझोमवालं जे सिमेन आहे ते दिलं जातं की ज्याच्यातनं फिमेलच जन्माला येईल.
हम्म. हम्म. माझा प्रयत्न काय आहे की पहिल्या टप्प्यामध्ये या मुलाखतीचे ना अगदी तुमच्या आणि माझ्या मनामध्ये असलेले जे छोटे छोटे प्रश्न आहेत ना, त्या प्रश्नांची आधी आपण उकल करून घेऊ. चितळे म्हटलं की ते काय टिपिकल पुणे <laughs> बाकरवडीशी जोडले गेलेले सगळे विनोद.
बरोबर
पण एक मला असं दिसतं की ब्रँड व्हॅल्यू जर म्हणाल तर महाराष्ट्र असेल किंवा तुमचा जो कोणी ग्राहक आहे तो अप्पर अप्पर मिडल क्लास असा आहे.
बरोबर.
Am I right?
असं नाही म्हणता येणार, पण एक ॲस्पिरेशनल मिडल क्लास असं मी म्हणतो
हां, ॲस्पिरेशनल. <laughs>
की माझ्या मते व्हॅल्यूनुसार आज आम्ही सुद्धा मिडल क्लासच आहोत मेंटली की
ज्यांचा 2000 कोटीचा व्यवसाय आहे.
नाही, पण काय म्हणजे टर्नओव्हर हा एक ॲस्पेक्ट झाला.
हम्म.
एक कल्चर सिस्टीम किंवा व्हॅल्यू सिस्टीम म्हणतो, तर त्याचे एक विचारसरणी असते की जिथे एक कॉन्झर्वेटिव्ह माइंडसेट आपला असतो आणि त्या पद्धतीने ते कॉन्झर्वेटिव्ह माइंडसेट जेव्हा त्याच्यात येतो तर तेव्हा तुमच्या प्रोडक्टमध्ये पण तो दिसतो की जिकडे कारण नसताना ओव्हरचार्जिंग कधी केलं जातं नाही.
ओके.
आज कुठलाही आमचा प्रोडक्ट जो आहे त्याच्यात आमचे कॉम्पिटिटर्स आमच्यापेक्षा बरेचदा महागच असतात. मिठाईच्या बाबतीत तर बघायला गेलं तर आम्ही 100% सगळ्यांपेक्षा स्वस्त असतो क्वालिटी देऊन सुद्धा. त्याचबरोबरीने योग्य क्वालिटीचे इन्ग्रेडियंट्स द्यायचा एक कुठेतरी प्रयत्न असतो की जिकडे आम्ही स्वतः खाणार नाही असं आम्ही काही विकणार नाही, हा एक कुठेतरी धोरण आम्ही ठेवतो. ओव्हरऑल जी काही इकोसिस्टमची एक सँक्टिटी मेंटेन करायला लागते की जिकडे आमच्या फ्रँचायझीना पैसे मिळायला पाहिजेत, आमच्या डिस्ट्रीब्युटर्सना पैसे मिळायला पाहिजेत, आमच्या सप्लायर्सना पैसे मिळायला पाहिजेत आणि हे सगळे जर का प्रॉफिटेबली राहिले तर त्या दृष्टीने कंपनी जी आहे ती पुढे जात राहील.
वा.
तर त्यामुळे असा एक जो इक्विटेबल अप्रोच आम्ही आमच्या व्यवसायात आणायचा प्रयत्न करतो, तसाच पद्धतीचा इक्विटेबल अप्रोचवाला आमचा कस्टमर आहे की ज्याला व्हॅल्यू कळते आणि त्याला हे कळतंय की बाबा कदाचित त्याच्यात प्रीमियमायझेशन असू शकतं किंवा काहीतरी पॅकेजिंगमध्ये अपग्रेड असू शकतो, त्याचं काहीतरी प्लेसमेंट वेगळं असू शकतं, पण त्याकरता they are willing to pay. आणि तशा पद्धतीच्या डिसर्निंग किंवा ॲस्पिरेशनल जो मिडल क्लास आहे त्यांच्याबरोबरच आम्हाला टार्गेट करायचं आहे, कारण ती तोच पुढचा भारत आहे असं मी म्हणतो.
पण कधी क्वालिटी तर ऑब्विसली तुम्ही केली नाही कधी कॉम्प्रोमाइज, पण क्वांटिटी आणि प्राइस ह्याच्यावरती कधी कॉम्प्रोमाइज करायची वेळ आली मार्केट डिमांडनुसार?
कधी कधी आली की जिथनंच बिंजबार सारखं इनोव्हेशन झालं, कारण की आज आमचे काही कॉम्पिटिटर आहेत की जे 5 रुपयाच्या पॅकेटवरती त्यांचा 85% टर्नओव्हर करतात.
Right right.
आज त्या टर्नओव्हरला आमच्याकडे 5 रुपयाचा प्रोडक्टच नाही विकायला. सो आम्हाला वेगळंच मार्केट कॅप्चर करायला लागतं. सो मग आता 5 किंवा 10 रुपयाचं मार्केट कॅप्चर करायचं म्हटलं तर फक्त पुअर क्वालिटी इन्ग्रेडियंट देऊन आम्ही ते करू शकत नाही, कारण तो मी टू प्रोडक्ट होऊन बसेल. मग काय इनोव्हेशन करता येईल, तर त्याच्यात मग प्रोडक्टमध्ये इनोव्हेशन करायला लागतंय, पॅकेजिंगमध्ये इनोव्हेशन करायला लागतंय, सप्लाय चेनमध्ये इनोव्हेशन करायला लागतंय. हे सगळं करतो तेव्हा कुठेतरी त्याच्यातनं काहीतरी प्रयत्न होतो की सक्सेस मिळू शकते असं मी म्हणतो.
राईट. आणि मग तुमचा जो अगदी शेवटच्या लॅडरवरचा जो विक्रेता आहे त्याला मार्जिन किती राहतं, मधली जी चेन आहे तुमची त्यांना?
हो. सो नॉर्मली कसं असतं की कस्टमरशी जो फेसिंग मीडियम असतो त्यांना सर्वात जास्त मार्जिन असतं. त्याच्यामुळे आज आमचे फ्रँचायझी स्टोर्स असतील तर त्यांनाही मार्जिन मिळतं जास्त.
अराउंड 10%, 15%?
नाही, मोर दॅन 15% असतं.
Okay.
Product कॅटेगरीप्रमाणे ते व्हेरी होतं. आणि जनरल ट्रेडमध्ये जो किराणा मालाचा दुकानदार असतो तर त्यांना साधारण 18% ते 20%च्या आसपास मार्जिन मिळतं. काही यांना जास्त पण मिळतं, जे स्कीम्स असतात हे असतात त्याच्याप्रमाणे. मग त्याच्यावरती एक लेवल असते की जी डिस्ट्रीब्युशन चेनमध्ये येते, फ्रँचायझिंगला येत नाही, ती म्हणजे डिस्ट्रीब्युटर असतो. डिस्ट्रीब्युटरच्या वरती सुपर स्टॉकिस्ट असतो. सुपर स्टॉकिस्ट कधी कधी नसला तर तिकडे आमचं स्वतःचं CNF असतं आणि त्याच्यावरती कंपनीचं मार्जिन असतं. त्याच्यामुळे सर्वात कमी मार्जिन कंपनीला असतं, सर्वात जास्त मार्जिन त्या रिटेलरला असतं, कारण तो युनिटवरती खेळत असतो, आम्ही क्वांटमवरती खेळत असतो. त्याच्यामुळे असे खूप रिटेलर आले तर त्या क्वांटमवरती कुठेतरी कंपनीजना पैसे मिळतात असं आहे.
Great great. तर या मुलाखतीचं प्रयोजन मी सांगतो बराचसा भाग झाल्यानंतर, कारण मी मुद्दा म्हणून ते मागे ठेवलं होतं. चितळे बंधूंच्या ह्या व्यवसायाला 75 वर्ष पूर्ण होतात आणि आपल्या सर्वांचे आवडते श्री सचिन तेंडुलकर यांनी आता चितळेंची मुलाखत केली आणि त्याची टॅगलाईन मी बघितली. सचिन असं म्हणतायत की 75 म्हणजे कुठला टप्पा आहे, तर 50 हाफ सेंचुरी झाली आणि सेंचुरी शतक ह्याच्यामधला तो महत्वाचा टप्पा आणि त्या महत्वाच्या टप्प्याची ब्रँडिंग जेव्हा सचिन करतात तेव्हा त्याचे संदर्भ बदललेले असतात, त्या संदर्भातला एक धागा असा असतो की या 75 वर्षामध्ये चितळेंच्या आयुष्यामध्ये एक कुटुंब म्हणून काय बदललं आणि व्यवसाय म्हणून काय बदललं, आणि ते बदललं नसेल तर ती कंटिन्युटी दोन्ही पातळीवरती कशी आली?
सो माझ्या मते बदललं ते असं आहे की व्यवसायात कुठेतरी दर पिढीने एक क्वांटम उडी मारली असं मी म्हणेन, की जेव्हा चौथ्या पिढीला पण ती उडी मारता येते. आणि I think आम्ही ते एक टार्गेट घेऊन जातो की दर पिढीने एक झिरो तरी टर्नओव्हरच्या पुढे ऍड केलं पाहिजे, की बेसिक गोल आहे.
एक
पण तसं ठेवलं तर माझ्या मते ते चांगलं पडतं, कारण की त्याशिवाय ॲस्पिरेशन राहत नाही. जे कॉन्स्टंट राहिलं ते माझ्या मते हे आहे की आमचं obsession for quality. I think अजूनही अशी कधी वेळ येणार नाही की काहीतरी जर का वेगळं विकलं गेलं किंवा काहीतरी चुकीचं झालं किंवा आता सीझननुसार काहीतरी व्हेरिएशन येतात की जानेवारी फेब्रुवारीमध्ये एकदम थंडी आणि एक दिवस गरम येतं, तर तेव्हा हवेत बदल झाला तर प्रोडक्ट कधी कधी ड्राय होतो, कधी कधी जास्त दमट राहतो. असं झालं तर सकाळी काकांचा फोन नाही आला तर चुकलं असं समजायचं. तर त्याच्यामुळे आज वेगवेगळ्या पिढ्या, हो, आणि आज माझ्या बिलोडीची आजी असेल ती सुद्धा कधीतरी तिला काही वाटलं तर तिकडच्या दुकानात ती बघेल आणि सांगेल त्याच्यावरती.
ते आजही घरातनंच क्वालिटी कंट्रोल आहे. बर,
पण त्याच्यामुळे तशा पद्धतीने जे जातीने लक्ष घालून ते प्रत्येक गोष्टीवरती एक फीडबॅक देत असतात, माझ्यामते ती यंत्रणा कॉन्स्टंट राहिली आहे. म्हणूनच कुठेतरी आज कौटुंबिक व्यवसाय म्हणून आम्ही आज चार पिढ्या हे एकत्र करू शकलोय. आणि त्या दृष्टीने काय नाही करायचंय ह्याच्यावरती जास्त लक्ष दिलं जातं रादर दॅन काय करायचंय. काय करायचं असतात ते 2-3 स्ट्रॅटेजिक गोष्टी असतात, त्या नीट केलं तर माझ्यामते बऱ्याच गोष्टी पुढे जातात.
कुठल्या असतात त्या?
सो मेजर आता फोकस हा आहे की एक म्हणजे नॅशनल ब्रँड बनायचं असेल तर आता Correct,
National. You aspire to become a national brand.
Yes,
You are already some sort of a national brand.
आम्ही अजून स्वतःला रिजनल ब्रँड समजतो.
बर.
एका रिजनमध्ये आम्ही थोडाफार व्यवसाय चांगला करतो. नॅशनली अजून बघायला गेलं तर आम्ही 50%च भारत कव्हर करतो असं आहे. तर खरंच पूर्ण भारतात धंदा करायचा असेल तर कुठेतरी तुम्हाला त्या पद्धतीची सक्षम सप्लाय चेन करणं आवश्यक आहे, डिस्ट्रीब्युशन करणं आवश्यक आहे, ब्रँड म्हणून व्हिजिबिलिटी येणं आवश्यक आहे. आणि ते करताना कुठल्या प्रोडक्ट्समधनं प्रॉफिटेबल ग्रोथ होईल की जी चांगल्या पद्धतीची सस्टेनेबल असेल, तर त्याच्यात कुठेतरी आम्हाला लक्षात आलं की ड्राय प्रोडक्ट्सवरती फोकस जास्त करता येईल आणि ड्राय प्रोडक्ट्सला सप्लाय चेन पण सोपी पडते. ओव्हरऑल पुढच्या काळात हे कार्बनचे रूल्स जसे येतात तसे रेफ्रिजरेशनवरचे नियम पण त्याला बायपास करता येतात, कारण सगळे अँबियंटला असतं. सो या सगळ्यात त्याच्यावरती फोकस जास्त आहे आणि तो करून कुठेतरी सगळ्या राज्यांमध्ये विकता यायला पाहिजे प्रोडक्ट, याच्यावरती पुढच्या 3 वर्षात आम्हाला ते अचीव्ह करायचं असं आम्ही आता प्लॅन ठेवलेलं आहे.
राईट. पण मग कौटुंबिक पातळीवरती बिझनेस एक्सपांड कसे होत गेले गेल्या 75 वर्षामध्ये?
सो काय झालं की पूर्वीपासूनच माझ्या मते माझ्या पणजीच्या काळापासूनच तिने तिच्या मुलं जेव्हा व्यवसाय एकत्र करणारे लक्षात आलं तर तेव्हाच तिने असं ठरवलं की बाय डिझाईन प्रत्येकजण त्या एका चेन लिंकमध्ये असावं की ज्याच्यात रिटेल फ्रंट एंड एक बघत असेल, प्रोसेस दुसरा बघत असेल, प्रोक्युरमेंट तिसरा बघत असेल आणि काय social responsibilities, corporate responsibilities, overall सामाजिक बांधिलकी, शेतकऱ्यांशी संबंध, हे सगळं कोणतरी एक बघत असेल. त्याच्यामुळे सगळे एकमेकांना कॉम्प्लिमेंटरी बिझनेसेसमध्ये असल्यामुळे माझ्या मते ती रोल क्लॅरिटी पुढच्या पिढ्यांमध्ये तशीच येत गेली. आणि त्याच दृष्टीने पुढच्या काळात एज्युकेशन पण आमचं तेच झालं की जिथे आज माझा एक भाऊ मार्केटिंग शिकलेला आहे, दुसरा भाऊ जो आहे तो इंडस्ट्रियल इंजिनिअरिंग शिकलेला आहे. काही जण आहेत की जे आता प्युअरली कॉमर्स बघतात. सो त्यामुळे वेगवेगळ्या ह्याच्यात असल्यामुळे स्किलसेट आमचं एकमेकांना कॉम्प्लिमेंटरी असल्यामुळे ते टिकतं असं मला वाटतं. आणि आता प्रोफेशनलायझेशन पण भरपूर झालेलं आहे, तर त्याचमुळे फॅमिली बरोबर बरेच प्रोफेशनल्स वेगवेगळ्या बॉक्समधनं आलेले आता आमच्या मेन कॉर्पोरेट टीममध्ये आहेत.
बर, असोसिएट झाले.
आणि on a day to day basis आता जास्तीत जास्त कॉर्पोरेट गव्हर्नन्स इम्प्रूव्ह करून प्रोफेशनलाइज कसं करायचं ह्याच्यात चाललेलं आहे, की जिकडे family owner will also be in a professional role आणि not necessarily just promoter but more about being delivering some numbers or something which is answerable.
Great, right. So मग आता पुन्हा तोच प्रश्न की बिझनेस किती प्रकारचे चितळे बंधू करतात, किती सदस्य कुटुंबातले इन्व्हॉल्व्ह आहेत, ते त्यांचं ओव्हरऑल कॉन्ट्रीब्युशन काय?
सो आता कसं आहे की चितळे बंधू हा एक ब्रँड झाला. चितळे बंधू हे बघायला गेलं तर माझे आजोबा आणि त्यांचे तीन भाऊ असे होते.
असं होतं.
सो त्या दृष्टीने आमची जी एक पेरेंट होल्डिंग कंपनी जी आहे तर ती म्हणजे चितळे ग्रुप नावाने. चितळे ग्रुप खाली वेगवेगळे बिझनेसेस आहेत की ज्याच्यात चितळे डेअरी हा आमचा सर्वात जुना बिझनेस आहे, तो दूध आणि दुग्धजन्य पदार्थांवरती काम करतो. चितळे बंधू जो आहे तो प्रोडक्ट्सवरती काम करतो की ज्याच्यात ते ओमनी चॅनल ऑपरेशन्स करतात, की ज्याच्यात दुकान असतील, डिस्ट्रीब्युशन असेल, एक्सपोर्ट असेल, ह्याच्यावरती काम होतं. मग त्याचबरोबरीने आमचे अजून दोन वेगळे अलाइड बिझनेस आहेत की ज्याच्यात चितळे फूड्स म्हणून एक आहे की जिकडे इन्स्टंट मिक्सेसवरती काम केलं जातं, ते माझे एक वेगळे काका बघतात. चितळे ॲग्रो आहे की ज्याच्यात फ्रूट प्रोसेसिंगचं काम होतं, की ज्याच्यात आंबा किंवा आमचे ग्वावा, बाकीचे जे फ्रूट ज्युसेस आहेत ते बनवले जातात. आणि त्याचबरोबरीने जो आम्हाला आंबा बर्फी आणि श्रीखंडाकरता लागणारा जो आंबा मावा आहे तर तो मेजरली तिकडे बनवला जातो. आणि एक जॉईंट व्हेंचर आहे की ज्याच्यात चितळे ABSच्या मार्फत जेनेटिक्सवरती काम केलं जातं, की जे अजून एक माझे काका बघतात. सो अशा पद्धतीने वेगवेगळे फॅमिली मेंबर्स आहेत आणि तीन पिढ्या आत्ता आहेत त्याच्यात कार्यरत. माझे आजोबांचे एक धाकटे भाऊ जे आहेत ते आता 89 इयर्स ओल्ड आहेत, तर ते पण अजून जसं जमेल तसं काही ना काहीतरी ऑब्झर्वेशन त्यांचं चालू असतं, ते फिरत असतात. आणि माझ्या वडिलांच्या पिढीत वडील धरून 8 आणि माझ्या पिढीत आम्ही सगळेजण मिळून 6 लोक असो.
आणि सगळे एकत्रित नाही आहेत, वेगळ्या पद्धतीने निर्णय येतो.
सगळे वेगवेगळ्या पद्धतीने कुठलं ना कुठलं तरी एक डिव्हिजन सांभाळतात अशा पद्धतीने.
राईट. मग हा जो कौटुंबिक सौहार्द आहे तो टिकवणं किंवा कुटुंबामध्ये ताणतणाव निर्माण झाले तर, कारण आता पुण्यात वेगवेगळ्या पद्धतीच्या व्यावसायिक जगतातली जी 4, 5, 10 नावं समोर येतात तर तो ताणतणाव त्यांना सहन करता नाही आलेला असं जाणवतं, तर तो तुम्ही कसा मेंटेन करता?
मला असं वाटतं तो ताण येतो कारण की एक म्हणजे व्यवसाय वाढत नाही.
We are also independent fraternity, everyone.
Correct. आणि व्यवसाय जर का वाढला नाही तर साईज ऑफ पाय वाढत नाही, पण शेअर ऑफ पाय वाढतात जशा पिढ्या वाढतात तसे. तर त्यामुळे कुठेतरी दोन्ही पिढ्यांची जबाबदारी होते असं मला वाटतं की जिकडे साईज ऑफ पायच वाढवायला पाहिजे. तो वाढला नाही तर शेअर ऑफ पाय मागणारे जास्त येणारच, कारण की ते नॅचरल आहे, दर पिढीला जास्त लोक येणं कुठेतरी. तर त्यामुळे त्याचं गणित बॅलन्स करणं हे कुठल्याही जनरेशनल बिझनेसला महत्त्वाचं आहे. आणि ते करताना मला असं वाटतं की त्याचबरोबरीने कुठेतरी कॉर्पोरेटायझेशन मेंटली होणं आवश्यक आहे. हे फॅमिली मेंबर्सनी धंदा करू नये का, तर केला पाहिजे. ते सक्षम असले तर त्यांनी रोल्स पण चांगले केले पाहिजे. पण संस्था ही त्या फॅमिलीपेक्षा पण कधी कधी मोठी आहे. आज त्या संस्थेच्या आधारावरती कित्येक लोक डायरेक्टली एम्प्लॉईड आहेत, इनडायरेक्टली एम्प्लॉईड आहेत आणि कंटिन्युटी ही आपल्या लाईफस्पॅनपेक्षा जास्त त्या संस्थेची असली पाहिजे असं मला वाटतं. सो हे ऑर्गनायझेशनल स्ट्रक्चर घेऊन आपण कॉर्पोरेट गव्हर्नन्स किती लवकर आणू त्याच्यावरती माझ्या मते हे सक्सेशन प्लॅनिंगचे इश्यूज सोपे होतात. ते झाले नाहीत तर मग माझ्या मते हे इश्यूज राहतात. सो ते प्रोॲक्टिव्हली ॲड्रेस केले तर हे इश्यूज कमी होतात आणि I think जितकं तुम्ही अजेंडा ड्रिव्हन आणि ट्रान्सपरंट राहाल तेवढं मला वाटतं की गोष्टी पुढच्या काळात सोप्या होतील असं मला वाटतं.
पण कधी एकत्रित बसण्याची वेळ येते की एखाद्या महत्वाच्या निर्णयात एकत्रित बसलं पाहिजे आणि हे मतभेदाचे मुद्दे त्याला थोडंसं सॉर्ट आउट केलं पाहिजे?
हो, म्हणजे आम्ही रादर ॲज अ डिसिप्लिन दर महिन्याला सगळे पार्टनर्स भेटतो आणि ते भेटून अजेंडा ड्रिव्हन कौटुंबिक पार्टनर्स म्हणजे जे चितळे फॅमिलीचे मेंबर्स आहेत की जे व्यवसायात कुठल्या ना कुठल्या तरी पद्धतीने इन्व्हॉल्ड आहेत, सगळे भेटून आम्ही त्याच्यावरती चर्चा करतो.
पार्टनर्स म्हणजे कुटुंबातले सदस्य.
त्याच्यात अजेंडा त्याचा एक आठवडा आधी शेअर केला जातो आणि ते करून त्या पॉईंट्सवरतीच आम्ही बोललो जातो की ज्याच्यामुळे ऑल सच की डिसिजन्स की जिकडे कधी कधी सॉफ्ट इश्यूज असतात, ओनरशिप रिलेटेड इश्यूज असतात, कधी कधी केवळ कोणाच्या तरी इन्व्हॉल्वमेंटवरती इश्यूज असतात, हे सगळे गोष्टी ॲड्रेस केल्या जातात आणि ते करून त्याच्यावरती ॲड्रेस केलं तर बरेचदा पोस्टमॉर्टम करायची वेळ येत नाही असं मला वाटतं.
कधी वोटिंग घ्यायची वेळ येते?
वोटिंग येतं ना, कधी कधी येतं,
होतं ना?
कधी कधी येतं. त्यामुळे ते कॉन्स्टिट्यूशनमध्ये तुम्हाला लिहायला पाहिजे की युनॅनिमस पाहिजे का मेजॉरिटी पाहिजे.
चितळ्यांना मी एवढ्या खोलात का विचारलं, आपल्याकडे अशी म्हण आहे की पहिली पिढी व्यवसायात येते, दुसरी पिढी स्थिरावते आणि मग ती व्यवसाय पुढे वाढवते, तिसऱ्या पिढीपासून आव्हानं सुरू होतात, तो आहे तो व्यवसाय टिकवणं. आणि दुर्दैवाने मराठी मनुष्य हा व्यवसाय कमी असतो, पण जेव्हा तो असतो तेव्हा तो फार भव्यदिव्य वगैरे करतो. पण पुढे आता आपण बघतो की जी नावं तुमच्या आणि माझ्या डोळ्यासमोर येतात तर त्या कुटुंबात ते ताणतणाव आहेत. ते फार छान वाटलं मला की चितळेने हे खूप वेगळ्या पद्धतीनं मेंटेन करून ठेवलंय. पण प्रोडक्ट वाढले तुमचे, कारण हे जरा आपल्या प्रेक्षकांना दाखवा ना, हे किती प्रोडक्ट आहेत चितळ्यांचे. मला तर 30, मी थोडा रिसर्च करताना सुरुवातीला 30, नंतर 36 आणि 50, पण तुम्ही 175.
हो, 175 प्रोडक्ट्स आता तिकडे चालू आहेतच.
बरं.
आणि ते ही एक छोटी डिस्प्ले आता आम्ही आता नवीन त्याच्यात जी वॉकिंग गॅलरी करतोय की जी डिसेंबरमध्ये पूर्ण तयारी झालेली असेल तर त्याच्यात आम्ही आता ते अख्खे प्रोडक्ट विंडोच दाखवणार आहोत की जिकडे सॅम्पलिंग सकट सगळ्या गोष्टी करायला कस्टमर्सना मिळेल.
ग्रेट.
त्यामुळे तो एक युनिक वेंचर आमचं चालू आहे की ज्याच्यातनं आम्हाला अजून युजर लेड एंगेजमेंट आमच्या कस्टमर्स बरोबर पाहिजे.
पण मग 175 पेक्षा आणखी पुढे जाता तुम्ही.
हो, जाऊन.
पण चितळ्यांचं आणखीन एक वैशिष्ट्य आहे निकेतन, की तुम्ही दुधापासून बिअरपर्यंत परत आलो. <laughs> लोकांना अजून माहिती नाही की चितळ्यांची बिअर संदर्भातली पण.